वक्तव्य केलं होतं आम्हाला चारशे सीटा निवडून द्या या देशाचं संविधान बदला साल्या बदलावर बरं नाही तुझ्या ढोंडाने फटाके लावत होता तू होय हिंदू आहे हिंदू आहे हिंदू कत्रे में? कत्रे में? हिंदू आहे तर भेंड माय आहे टक्कल केलं का तुला हे आमच्या पंतप्रधानाची एम एची डिग्री बरं डिग्री कायच्यात आहे एंटायर पॉलिटिक्स एंटायर पॉलिटिक्स नावाचा विशेष नाही आहे भारतात आणि तो स्वतः म्हणते मय फकीर झोला लेखे चल देऊ साल्या आम्हाला फकीर कर तोट्या आता ताईची इच्छा झाली असन का दुसऱ्या पक्षात जाऊ जाईन कशी चिकी आहे ना गेलं का पुन्हा गेलं का लावतो इडी चष्मा घाला घेऊन जात असते ध्यान किती काँग्रेस सत्तेत आली तर मंगळसूत्र बी नाही गोळ्यात ठेवणार म्हणे बायपो तर पाहि ना पहिले घ्या ना शेकून चांगली गरम केला द्या त्याला मग आणि तुम्ही ईडी शिवाय ज्या ज्या लोकांवर वापरून राहिले त्या चिकिताईवर बी वापरा थोडीशी गोरगरीब आणि कष्टकरी आणि बेरोजगार पोट्याचा सत्यानास एका माणसानं केला तो दाढीवाला जिथं तिथं महाराष्ट्रात सभा घेऊन राहिला आणि सभा तर घेतलीच घेतली काल त्यानं एक वक्तव्य केलं का थे जे मुख्या आहे मुख्या अन्याने ऐकता का तुम्ही मुख्या अन्या हा त्या मुख्या अन्या अदानी अदानीनं ट्रक भरून पैसे दिले म्हणजे काँग्रेसले अबे तुले सहा हजार करोड दिले त्याचं का त्या इलेक्ट्रॉल बॉन्डमधून दिले का नाही आणि त्या दाढीवाल्यानं या देशातल्या शेतकऱ्याचा सत्यानाश केला त्यानं जे स्वप्न दाखवले होते अच्छे दिनचे आता एक त्यांना नारा दिला अबकी बार चारस पार चारस का होणार आहे हे नाही सांगितलं तुमची इरियाची बॅग चारसार पेट्रोल सदुसठ वरून एकशे सोयावर नेलं चोट्यानं आणि झोपकानं इलेक्शनचं वर्ष आता किती कमी केले के ना अरे केले ना चारशे तीसचं चा सिलेंडर त्याला माग वाटत होतं हाय का नाही मला अकराशे तीस केलं आणि इलेक्शनचं वर्ष आहे तर दोनशे झोपकानं का केले कमी घ्या ना शेकून चांगली गरम फडकेना त्याले मत आता द्या का मत आपण एक अनपड गवार पंतप्रधान या देशात बसवला आहे त्याचे हे परिणाम आहे आणि तो स्वतः म्हणते मय फकीर झोला लेके चल देऊ साल्या आम्हाला फकीर कर चोट्या हा तू फकीर आहे तर हाय आणि फकीर आले तसंही काही भेटत नाही कधी पाहायला भेटलं नाही म्हणून पावणे दोन लाखाचा पेन साडेतीन लाखाचा चष्मा हा तो कोट घातला तर त्या कोटवरच स्वतःच नाव लिहिलं मोदी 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 बयाडासारखं हा सोन्याच्या धाग्यानं आणि सध्या जे हे राजकारण चालू आहे महाराष्ट्रात बी चालू आहे तुम्ही पहा एक ते नागपूरवाला आहे पुन्हा येईन पुन्हा येईन या बीड जिल्ह्यात गोपीनाथ मुंडे साहेबांचं मोठं योगदान आहे त्याच्याच घराले खतम करायचं काम त्या पुण्या येईन वाल्यान केलं आहे आणि तुम्ही ईडी सीबीआय ज्या ज्या लोकांवर वापरून राहिली त्या चिकिताईवर बी वापरा थोडीशी अरे वापरा ना मग तुमची सीबीआय फक्त विरोधी पक्षाचा हा त्याच्या पार्टीत आला का वॉशिंग पावडर निर्मा धून मोकया तो सत्तर हजार कोटीचा असो अजून कोणता असो अरे बरोबर आहे का नाही मग तुम्ही विधानसभेला शीत करून नाही दिली मग कशा ताई चांगले चांगले नेते खतम केले काहून तर मुख्यमंत्र्याचे दाबेदार नव्हते पाहिजे आली तिकडं बावनकुळेला शीत नाही दिली एक ना खडसे साहेबाचं नेतृत्व गायब करून टाकलं म्हणजे याच्या रस्त्यात याच्या रस्त्यात जे जे होते ते गायब केले ना आता तुम्हाला सांगतो ठीक आहे इथं बी निवडून यायचे चान्सेस नाही आहे म्हणून शीट दिली कारण मोदीच्या विरोधात वातावरण हो आहे ना त्याला माहित आहे का हे निवडून नाहीत अस्तित्वच खतम करू माझ्या लाईनीतले सगळे मोरे खतम चेक अँड मेट <laughs> <laughs> मी पाहूनच राहिलो त्याचा अभ्यासच करून राहिलो मी हा काका गेम खेळून राहिला आणि बीजेपी हे चक्रव्यूह आहे आता ताईची इच्छा झाली असन का दुसऱ्या पक्षात जाऊ बा तर जाईन कशी चिकी आहे ना गेल का पुन्हा अडी जाता भी येत नाही आणि जे जे गेले ते चांगले पस्तावणार आहे चांगली शिकवणार आहे त्याची फाईल तयार करून आहे प्रत्येकाची तिथं गेला का बीजेपी हे चक्रव्यू आहे त्यानं बरोबर इकडून तिकडून फिल्डिंग लावून ठेवले आला का आतमध्ये चांगला लेडस धरून आता त्या दिवशी एका भाषणात म्हणे हे धाडी मंगळसूत्र हा म्हणजे काँग्रेस सत्तेत आली तर मंगळसूत्र बी नाही गळ्यात ठेवणार म्हणे त्या बायकोचं पाहिणं पहिले दुसऱ्याच्या बायकोच आम्ही आमचं पाहून घेऊ का करायचं आहे तर आहे का आणि काय यायले महागाई भिंड समजा ज्यानं बायका टाकल्या लेखन बी नाही पैदा केले ते <laughs> आम्हाला महागाई सांगून राहिले अरे महागाईच्या चटके आम्हाला माहीत आम्हाला विचारा सिलेंडर किती रुपयाचा बायको आली का डेंग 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 लावते शिलेंडर ला। अरे ह्या ह्या इथं आया बहिणी बसून आई यायले तिकीट दिली अर्धी तिकीट काय काही भावाच्या घरी रोज चक्रा मारणार आहे भाऊजाई उभ्या तरी ठेवते का त्याले दिवाळी पोतीला फेकून मारते शंभर रुपयाचं <laughs> त्याला गरज कायची आहे त्याला सिलेंडर द्यायला अर्ध्या किमतीत रोज गरज आहे ठे नाही दिल्लं ठे दल काय नाही ठे नाही दिलं कसं तीन इतकं बदमास आहे हा मार आपल्याला <laughs> सांगते की हिंदू आहे हिंदू आहे हिंदू आहे हिंदू खत्रे मे कायचा भेंड खत्रे मे साल्या तू हिंदू आहे तर तू माय मेली टकलं केलं का तू हा हा माल सांगते अरे केलं का सांगा केलं का हिंदू सांगते ना तो अरे सांगते बरोबर आहे का नाही मग त्याच्यानंतर कोण हिंदू रीती रिवाजानुसार भारतातले शंकराचार्य सांगून राहिले चार पीठाचे का पूजा करायचे असेल तर नवरा बायको पाहिजे घराचं वास्तू करायचं असेल तर बायको पूजेत बसते मंदिरात प्राण प्रशिष्ठा करायची आहे तर नवरा बायको बसते ठीक आहे भागवत सप्ताहला गावात तर नवरा बायको बसते बसते का नाही ह्या समट्या तिथं भारतातले शंकराचार्य सांगून राहिले चार पीठाचे का पूजा करायचे असेल तर नवरा बायको पाहिजे घराचं वास्तू करायचं असेल तर नवरा बायको पूजेत बसते मंदिरात प्राण प्रतिष्ठा करायची आहे तर नवरा बायको बसते ठीक आहे भागवत सप्ताहला गावात तर नवरा बायको बसते बसते का नाही ह्या समत्या तिथं एकटास कोणीच नाही कॅमेराच्या म्हणजे माझ्या आजूबाजूला पाहिजे अरे देशाचं सर्वात मोठं पद आहे राष्ट्रपती घटनात्मक प्रमुख आहे या देशाचे त्या एस ये, टी आहे शेड्युल ट्राईब आहे म्हणून या देशाच्या नवीन संसदेच्या उद्घाटनाला बोलावलं नाही ह्या तिथं बी पुढं पुढं एवढा अहंकारी कसा पंतप्रधान असू शकते म्हणून मी तुम्हाला सांगतो का हे एवढाही अहंकार खतम होणार आहे पुन्हा ह्या फकीर होणार आहे हे सत्तेत झोले बरं एवढा आहे या का मागच्या वेळेस इलेक्शन जेव्हा झालं होतं दुसऱ्या दिवशी गेला होता केदारनाथिकॉप्टरनं आणि ह्या एका गुफेत गेला आणि ध्यान चष्मा लावून करून राहिला चष्मा लावून बसला होता ध्येनाल साहेब तू पाहिलं का चष्मा घिस्मा कॅमेरावाला घेऊन जातच ते त्याचे ध्यान कराले चाल म्हणलं किती नवटंकी बाज आहे या तर असा आहे म्हणून लय लयच भारी खूपच फोटोचा शोक आहे त्याने एवढा जिथं गेला तिथं फोटो आणि कोणी असलं आजूबाजूला म्हणतात तर त्याला असा करते तो ठीक आहे इशारा करते पण त्याचे तीन फोटो गायब आहे हे तीन फोटो जर मला भेटले कारण त्याची पहिले तर डिग्री डुप्लिकेट आहे तो स्वतः भाषणात म्हणते मी काहीच शिकलो नाही त्याचा तडीपार सोपती पत्रकार परिषद घेते हे आमच्या पंतप्रधानाची एम एची डिग्री बरं डिग्री कायच्यात आहे एंटायर पॉलिटिक्स एंटायर पॉलिटिक्स नावाचा विशेष नाही आहे भारतात जो स... ना जगात भाई आहे असा या विषयात ह्या पट्टा यानं डिग्री घेतली नवीन पैदा केली बर यानं बरं याची डिग्री अठ्याहत्तरची आणि ते डिग्री ज्या फंड मध्ये लिहिली तो फंड त्र्याण्णवले पैदा झाला आणि त्याच्यात युनिव्हर्सिटीचं स्पेलिंग चुकीच आहे अबे कमीत कमी साल्या कॉप्या करतात दुसऱ्याला दिसू तर नको म्हणून याचे तीन फोटो गायब आहे अजी एवढं आता हे चारशो दोन तीन नेत्यांना बीजेपीच्या आणि आर एस एसच्या नेत्यानं वक्तव्य केलं का आम्हाला चारशे सीटा निवडून द्या दे या देशाचं संविधान बदल साल्या बदलावं बरं नाही तुमच्या ढुमणाने फटाके केला तर लोक <laughs> बदलाव ना म्हणा हाय औकात तुमची आणि अशा लोकांनी याने आरक्षण दिलं ज्यांना मागणी नाही केली ज्यायला मागणी नाही केली त्याला आरक्षण देतलं मोदीने दहा टक्के कोणच मागणी नव्हती केली केली का मागणी इथं मराठा लोक आंदोलन करून राहिले होते पण यायले अजिबात आरक्षण दिलं नाही आणि गेलं तर ते, ते सुप्रीम कोर्टात टिकत नाही आरक्षण कसं द्यायचं याचा व्हिडिओ घेतलाय म्या तू पाहून घे जा कसं आरक्षण भेटते संविधानाच्या चौकटीत राहून म्हणून हे असं आरक्षण देते का ते टिकलंच नाही पाहिजे म्हणजे पुन्हा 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 निवडणूक आली का बरोबर आरक्षण आणि बस निरीक्षण झाल्या सुप्रीम कोर्टात सुनावणी होते आणि खारिज होते त्याच्यासाठी वेगळी प्रोव्हिजन आहे म्हणून हे सगळ्यात बदमास लोकांचे तीन फोटो लेखाचे गायब आहे एक याचा फोटो लग्न केलाचा लग्न करतानीचा फोटो नाही आहे एक याचा फोटो डिग्री घेताना नाही आहे आणि इतकं सुंदर संविधान लिहिलं जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी का या देशाच्या संविधानावर विलासराव देशमुख सारखे ग्रामपंचायत सदस्य माणूस मुख्यमंत्री पदापर्यंत गेले आहे या देशात पेपर विकणारा डॉक्टर जे अब्दुल कलाम महामहीम राष्ट्रपती पदापर्यंत गेले आहे आणि या संविधानावर चाय विकणारा माणूस पंतप्रधान पदावर गेलाय फक्त चाय कुठं विकला कोण पेल हे माहित नाही आणि <laughs> म्हणून तिसरा फोटो याचा गायब आहे चाय विकतानाचा हे तीन फोटो भेटलेत मला पाठव जा मी त्याच्या शोधात आहे म्हणून येणाऱ्या निवडणुकीत द्यान का निवडून बजरंग दादाला हात वर्त करा सभाष प्रत्येकानं जबाबदारी घ्या पन्नास पन्नास मताची इलेक्शनच्या दिवशी घरातून काढायचे ना आपले ठीक आहे मतदान पडलं पाहिजे कारण त्याचा उमेदवार निवडून दिला तुम्ही का ते आपल्या उरावर बसले ठीक <laughs> आहे अरे इतका बदमाश आहे का आपला एक लाख शहात्तर हजार कोटीचा वेदांता फॉक्सवनचा सेमी कंडक्टरचा प्रोजेक्ट झाल्यान तिथे गुजरातले नेला मला तर वाटते तो, तो, तो देशाचा पंतप्रधान नाही गुजरातचा आहे अरे बरोबर आहे का नाही टाटा एअरबटचा प्रोजेक्ट नेला गुजरातचा पांढरा कांदा निर्यात करायला दोन हजार मेट्रिक टन निर्यात करायला परवानगी दिलीच झाल्यानं पण महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचा कांदा निर्यात नाही होणार म्हणजे पा किती बदमाशपणाचं लक्ष नाही त्याचे महाराष्ट्रातून पळून न्यायचं काही म्हणजे आपली नवरीन सजवायची आहेत याची नतनी चोर त्याचं लिपस्टिक चोर दुसऱ्याचे कानातले घे तू याकडून होत नसन गुजरात डेवलप तर आम्हाला सांग आम्हाला दे ठेका आम्ही देतो गुजरात डेव्हलप तसं गांधीनगर बरोबर पैसे दिलेच होते आम्ही महाराष्ट्रातून वेगळ्या नसल होत तर सांग असं दाबादुबीचे धंदे काय करून राहिला ठीक आहे म्हणून येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला जास्तीत जास्त मतानं इंडिया आघाडीचे महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग दादा सोनवणे यांना भरपूर मतान निवडून आणायचं आहे आणि मतदान किती नंबरवर आहे दोन नंबरवर आहे ठीक आहे तुतारी या चिन्हा समोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतानं विजयी करा ठीक आहे एवढंच मी तुम्हाला सांगेन धन्यवाद जय हिंद महाराष्ट्र